Satu, dua pasal, dua hari, dua aktor, dua kenari, jalan apun, naik tengah, jalan apun, naik tengah, dua atas, dua hari, dua aktor, dua kenari pasal satu, dua dua aktor, dua aktor jadi jalan apun, dua atas, dua kenari pasal satu, jangan bila, satu kenara, satu lagi

पाचवा आंदोलन आहे चौथा दिवस आहे वास्तविक पाहता आपल्या मराठा समाजाच्या सगळ्याचा विचार करून आपल्या तालुक्याचे मराठ्याचे आमदार राजेभाऊ राऊत हे दुसऱ्याच दिवशी जनंगे पाटील यांची भेट घेण्यासाठी गेले त्यांच्यासाठी त्यांच्या त्यांच्याबरोबर सल्ला सल्ला सलामत केलेला आहे कारण त्यांना पाठिंबा देण्यासाठी परवाच त्यांनी जनं पटलाकड जाऊन आले आणि मराठ्याला आरक्षण मिळण्यासाठी निश्चितपणानं या तालुक्याचे लोकप्रतिनिधी पुर, प्रति प्रतिनिधी म्हणून निश्चितपणानं ते जबाबदारी घेते आणि घेतलेली आहे तरी आपण सर्वांनी मिळून या सर्व समाजासाठी आज जरी मराठा समाजासाठी आपण मागत असलो तरी कुठल्याही समाजाचा भेदभाव न करता आपण सगळे समाज एक आहेत परंतु मराठ्यालाही आरक्षण मिळण्यासाठी सर्व समाजांनी एकत्र येऊन त्यांना सहकार्य करावं आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्व समाजाचं इतरही समाजाचा आभार मानतो पोलीस मी आम्हाला सहकार्य केलं त्याच्याबद्दलही आम्ही आभार मानतो आणि सगळ्याच्या वतीनं निवेदन पवार साहेबांनी स्वीकारावं आणि आमच्या मागण्या सरकंच साहेबांनी स्वीकारावं आमच्या मागण्या शासनापर्यंत पचवाव्या નિશ્ચિત બના મુખ્યમંત્રી અને ઉખ્યમંત્રી जेवढं काही मराठा समाजासाठी न्याय मिळवून देता येईल तेवढं निश्चितपणानं करायचं ठरवलंय म्हणून आपण या ठिकाणी आला याबद्दल सर्वांचे आभार मान अस Olha, e yeah. e. yeah. ah. <KiraURANEO> Kira. J聲aya. That's you like a matter of time. Yes, Moraka! Yes, Moraka! Yes, Moraka! Yes,